तर माझे आतापर्यंत झाले पाहिजे होते. आम्ही रोज मासे खाणारे आहोत कोकणातले लोक. म्हणून गावित साहेबांना मी विचारतो, बाबा असं कुठलं संशोधन केलं असेल तर कोकणातल्या लोकांकडे ते सगळ्यांचे डोळे खरं म्हटलं तसे झाले पाहिजे. पण आता कुठल्या पार्श्वभूमीवर त्यांनी सांगे बोलले बघतो मी.
काल छगन भुजबळ यांनी एक वक्तव्य केलं होतं की.
त्यामध्ये जिथे बहुसंख्य आपण हिंदू राहतो, आपला देश एक हिंदू राष्ट्राच्या दिशेने आपण सगळेजण चाललो आहोत. म्हणून आपण स्वतःला ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध आपण सगळेजण लढतोय, जे जिहादी विचाराचे जे लोक आहेत, त्या त्या धर्माचे लोक कधी त्याच्या त्यांच्यातल्या असलेल्या जाती व्यवस्थेबद्दल कधी बोलत नाही. मुसलमान समाजामध्ये असंख्य जाती आहेत, पण त्यांची नावं तरी आपल्याला माहिती आहेत का? पण हिंदू जेव्हा एक हिंदू म्हणून आपल्या ह्या देशामध्ये राहील, वाढेल, तेव्हाच जाऊन आपला देश हिंदू राष्ट्र म्हणून मोठा होईल. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी स्वतःला हिंदू म्हणून ओळखलं पाहिजे आणि तरच ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी बंद होतील.
Thank you.
थोडं खालती घेतलं तर बरं होईल.
माईक खाली घे. सर, अशी माहिती आहे की संजय राऊत लोकसभा निवडणूक लढणार आहे मुंबईतून.
ईशान्य मुंबई.
नाही, मी त्यांना आमंत्रण देईन की तुम्ही मुंबई कशाला, तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग लढवा, आमच्या मैदानात या, आणि मग तुमाचे डि तुमचं डिपॉझिट किती जप्त होतं आणि संजय राजाराम राऊतची काय इज्जत आहे हे पूर्ण महाराष्ट्राला कळवे. म्हणून हिंमत असेल तर मुंबई मुंबई कशाला, रत्नागिरी सिंधुदुर्गची सीट तशी पण तुमचाच विनायक राऊत खासदार आहे, तर विनायक जाऊन संजयला येऊन दे. आणि मग एका राऊतचा आम्ही कायमस्वरूपी त्याला गाडणारच होतो, तर ह्या राऊतला पण गाडून टाकू.
सामन्यामधनं सातत्यानं उपमुख्यमंत्र्यांची टीका जी आहे ती अ, केली जात आहे.
असं आहे, सामना हा वृत्तपत्र नाही आहे, हा उद्धव ठाकरेचा काळा पैसा सफेद करण्याची ही एक कंपनी आहे. आता सामनाचा नेमकं खप किती आहे आणि सामनाचा ॲड रेव्हेन्यू हा नेमकं कुठून येतो आणि किती येतो याचा खरंच तपास केला पाहिजे. मी लवकरच ई ओ डब्ल्यूला पत्र लिहिणार आहे की नेमकं ह्या सामना कंपनीची थोडी तुम्ही चौकशी करा की ह्याच्यात येणारा जो काळा पैसा आहे, कारण का त्यांच्या कर्मचाऱ्यांचं मी ऐकलं महिन्यान महिने पगार होत नाही, महिन्यान महिने पगार होत नाही आणि अशा पद्धतीचं खप पण बाहेर होत नाही. आणि हेच सगळे धंदे चालू, काळे धंदे उद्धव ठाकरेचे आणि कुटुंबाचे सगळे काळे धंदे त्या सामन्याच्या माध्यमातून होतात. म्हणून लवकरच ह्याची चौकशी व्हावी आर्थिक गुन्ह्या खात्यातून आणि सगळ्या काय गोष्टी बाहेर येईल.
अ, खैरेंनी आरोप केलेला.
आता खैरेला विचारलं पाहिजे की भाजपचा डाव आहे की मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसलेल्या उद्धव ठाकरेचा डाव आहे, कारण का असाच एक डाव दोन हजार चारला त्यांनी मातोश्रीमध्ये बसून शिजवला होता की हिंदू मुस्लिम दंगल महाराष्ट्रामध्ये घडवा आणि त्याची सत्ता घेऊ, त्यांची सत्ता घेऊन या, जेणेकरून ते स्वतः मुख्यमंत्री बनतील, असे काही पुरावे माझ्याकडे आहेत. म्हणून खैरेंना सांगावं की भारतीय जनता पक्षावर आरोप करण्यापेक्षा तुमचा उद्धव ठाकरे काय करतो आणि त्याची पार्श्वभूमी, इतिहास काय ते तपासून घ्या.
ठाणे रुग्णालयातील मृत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये खडाजंगी झाल्याची माहिती आहे.
अशी कुठली खडाजंगी नाही आहे, हे काड्या लावण्याचे विषय आहेत. आमच्या महायुती सरकारमध्ये सगळं आलबेल आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. उगाचच्या या अशा पद्धतीच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोचवायच्या आणि काड्या लावण्याचं काम हे संजय राजाराम राऊत सारखे टवाळक्यांनी करावे, असे काही एवढं सोपं नाही आहे हे सरकार पाडणं आणि काड्या लावणं.
काल विनायक राऊतांनी प्रधान पदाची ऑफर दिली इंडियामध्ये या म्हणून सांगितलं.
गावित जे आणि
<laughs> म्हणजे विनायक राऊतांनी स्वीकारलं की उद्धव ठाकरे नालायक आहे, कारण का आत्तापर्यंत आम्ही ऐकत होतो की कधी तो संजय राऊत बोलायचा, कधी उबाठाचे अन्य लोक बोलायचे, उद्धव ठाकरेंनी देशाचं नेतृत्व करायचं करावं. म्हणजे विनायक राऊतांनी स्वीकारलं अन्य लोकांसारखं की बाबा उद्धव ठाकरे नालायक आहे, म्हणून आता गडकरी साहेबांचं नाव पुढे करतायत. पण गडकरी साहेब हे एक निष्ठावान भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या विचारातून आणि तालमीतून तयार झालेले कार्यकर्ते आहेत, म्हणून मला नाही वाटत असे कुठल्याही पद्धतीचा विषय करतात.
सर, शरद पवार नेता ई डी के डर के कारण सरकार में शामिल हुए.
देखिए, पवार साहब ये बहुत बड़े लीडर है, उनके बारे में बोलना मुझ जैसे कार्यकर्ता के लिए उचित नहीं है, मगर उन उन्होंने जो कहा है उसका हिसाब मुझे लगता नहीं है कि कोई ई डी के डर से या इधर से, सबको जो अजीत दादा हो सब हो, उन्होंने स्पष्ट कर दिया है कि देश का नेतृत्व जो पवार साहब ने खुद स्वीकारा था, जो छगन भुजबल जी ने खुद बोला था कि पवार साहब ने भी खुद एन सी पी के मीटिंग में ये बोला था कि दो हज़ार चौबीस को मोदी जी ही आने वाले हैं, तो उसी लाइन को पकड़ के अगर उनके सब सहकारी और राष्ट्रवादी कांग्रेस अगर हमारे साथ आती है तो गलत क्या है?
विरोधी पक्षनेत्यांनी एक दावा केला आहे की मुख्य जी खुर्ची आहे त्या खुर्चीला धोका निर्माण होणार असं.
असं आहे की आमचे विजय वडेट्टीवारजी हे जुने नेते, आमचे जुने मित्र आहेत आणि हिंदुत्वाच्या कुशीतून मोठं झालेले आहेत. आमच्या वडिलांबरोबर फार जवळून त्यांनी काम केलेलं आहे आणि अशा तारखा जेव्हापासून आमचं सरकार आलं नेहमीच करताय. कोण बोलतं जानेवारीमध्ये पडणार, कोण बोलतं फेब्रुवारीमध्ये पडणार, कोण बोलतं आता नवीन तारीख सप्टेंबरची आलेली आहे. म्हणून अशा तारखा त्यांनी देत राहावं, तोपर्यंत दोन हजार चोवीस येईल, मग परत पाच वर्षासाठी आम्ही येऊ.
अच्छा, श्रावण महिन्यातील आज पहिला सोमवार आहे, नागपंचमी आहे, त्यांना काय शुभेच्छा द्या?
एक विजय कुमार गावित यांनी
नाही, नागपंचमीच्या दिवशी खरं म्हटलं तर नागाची पूजा केली जाते, म्हणून शुभ दिवस आहे. पण नाग जसा विष सगळीकडे पसरवतो तसं विष विष पसरवण्याचं थोडं कमी करावं, कारण का विष पसरवण्याचं काम थोडा आमच्या विरोधी पक्षातून फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. घाण करण्याचं काम सकाळपासून संजय राजाराम राऊतला सारखे लोक करतात, म्हणून त्यांनी थोडी कमी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Thank you. Vijaykumar गावितने एक वादग्रस्त.